अवैध वाळू उपसा करणाऱ्या शिरतावच्या पोलीस पाटलावर अक्षय सोनवणे यांची धडक कारवाई. माण तालुक्यातील शिरताव येथील अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या पोलीस पाटलास ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असून तब्बल सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. सुरेश ज्ञानदेव चंदन शिवे, राहणार शिरताव असं अटक केलेल्या पोलीस पाटलाचे नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील शिरताव गावच्या हद्दीत लक्ष्मी आई मंदिराजवळ शिरताव ते देवापूर जाणारे रोडवर एक लाल रंगाचा ट्रॅक्टर व लाल रंगाची ट्रॉलीमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर ट्रॅक्टर व ट्रॉलीला पकडण्याकरिता जात असताना शिरताव गावाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्याने त्याचा पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात सुरेश ज्ञानदेव चंदन शिवे, राहणार शिरताव यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर, ट्रॉली, वाळू असा सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. अवैध वाळू उत्खनन अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून सातत्यपूर्ण प्रभावी कारवायांचा धडाका चालू असून यापुढे देखील अवैध व्यवसाय करणाऱ्या सर्व धंद्यावर अशाच पद्धतीने प्रभावीपणे कारवाई चालू राहणार आहे. सदर वाळू उपसा करणाऱ्या सुरेश चंदन शिवे हा शिरताव गावचा पोलीस पाटील आहे. पोलीस पाटलावरच कारवाई झाल्याने माण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, मैना हंगे, राहुल थोरात, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी यांनी केलेली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, उपसंपादक आबासू शिंदे, म्हसवड.